नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुमच्या प्रयत्नातून सोडवायची आहे. धैर्य अबाधित ठेवा आणि कठीण प्रसंगी प्रयत्न करत राहा. अपेक्षेप्रमाणे जीवनात बदल दिसतील, पण प्रगतीचा वेग अत्यंत संथ असेल, जे तुमच्या आत अस्वस्थता निर्माण करू शकतात. तुम्हाला लवकरच कामाशी संबंधित एक मोठी संधी मिळेल, ज्यामुळे तुमच्या जीवनातील व्यस्तता वाढेल. या आठवड्यात करिअर बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या क्षमतेवर शंका घेऊ शकतात. तुमच्या उत्पादकतेवर परिणाम होणार नाही याची काळजी घ्या. तुमची कामगिरी अपेक्षेप्रमाणे नसेल आणि त्यामुळे किरकोळ समस्या निर्माण होऊ शकतात. आपल्या कामाशी प्रामाणिक रहा. वरिष्ठांसोबतचं नातं जपून ठेवा. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्ही नवीन आठवड्यात धार्मिक कार्यासाठी पैसे दान करू शकता. तुम्हाला घरातील काही किरकोळ कामं करता येतील. तुम्ही व्यवसाय आणि शेअर्स खरेदी करण्याचाही विचार करू शकता, पण लक्षात ठेवा की तुम्ही कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी एखाद्या तज्ज्ञाची मदत घ्यावी किंवा मार्केट रिसर्च करावं. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांसाठी येणारा आठवड्यात काही जणांच्या प्रेमसंबंधांमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होतील. आठवड्याचे शेवटचे दिवस प्रत्येक समस्येचं निराकरण करण्यासाठी चांगले असतील. विवाहित महिलांनी कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप टाळावा, ज्यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनावर गंभीर परिणाम होऊ शकतो. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ समस्या जाणवतील. या आठवड्यात तुमच्या छातीत दुखू शकतं. तुम्हाला तीव्र पोटदुखी होऊ शकते, त्यामुळे वेळ न घालवता डॉक्टरांशी बोला. काही स्त्रियांना श्वसनाचा त्रास होऊ शकतो. जेव्हा आवश्यक असेल तेव्हा डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित श्री विष्णू सहस्त्रनामाच्या स्तोत्राचे पाठ करा.
वृषभ राशी. राशी भविष्यानुसार या राशीसाठी हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात तुम्हाला तुमची कार्यक्षमता आणि कौशल्ये दोन्ही सिद्ध करणे आवश्यक आहे. प्रत्येक बाबतीत आपण स्वतःला कसे चांगले बनवू शकतो याकडे लक्ष देणे महत्त्वाचे ठरेल. कुटुंबाशी संबंधित नाराजी वाढू शकते, ज्यामुळे मानसिक त्रास होईल, परंतु कोणत्या व्यक्तीकडून कोणती अपेक्षा ठेवायची हे देखील स्पष्ट होईल. या आठवड्यात करिअर बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्हाला प्रमोशनची संधी मिळू शकते. तसेच कामाच्या ठिकाणी तुमच्यावर नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात. या आठवड्यात तुम्हाला नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमच्या आर्थिक स्थितीत काहीसे चढउतार पाहायला मिळू शकतात. तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होऊ शकते, पण वेळीच तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांसाठी या आठवड्यात जोडीदाराबरोबर तुमचे संबंध चांगले असतील. तुमच्या प्रेमात भरपूर रोमांस असेल. तसेच पार्टनरबरोबर तुम्ही खूप छान संवाद साधाल. आनंदी आयुष्य जगाल. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्हाला छोट्या मोठ्या आरोग्याच्या तक्रारी भासू शकतात. वातावरणातील बदलांमुळे तुम्हाला ताप, सर्दी आणि खोकला देखील जाणवू शकतो. मात्र वेळीच याकडे तुम्ही लक्ष दिलं नाही तर तुमचा आजार वाढण्याची शक्यता आहे. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित हनुमानाला मूग आणि उडीद पिठाचा दिवा लावा. मिथुन राशी. या राशीच्या लोकांसाठी आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगला असणार आहे. या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात वेळ खूप महत्त्वाची आणि फायदेशीर परिस्थिती निर्माण करत आहे. त्याला पूर्ण पाठिंबा द्या. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होणार आहे. जर तुम्ही नवीन घर किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमचा निर्णय अतिशय योग्य आहे. यावर त्वरित कारवाई करा. या आठवड्यात नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं तर या आठवड्यात नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी नवीन संधींवर लक्ष ठेवा.
नवीन आठवड्यात व्यावसायिक जीवनात आव्हानं वाढतील. व्यवसायात चढउतार येतील. टीमवर्कवर लक्ष केंद्रित करा. संयम राखा. आव्हानात्मक काम हाताळण्यासाठी वरिष्ठांची मदत घ्या. आर्थिक बाबतीत या आठवड्यात तरुणांबद्दल बोलायचे तर या आठवड्यात तुम्हाला उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. दीर्घकाळापासून थकीत असलेले पैसे परत मिळतील. व्यावसायिकांना व्यवसाय वाढवण्यासाठी अनेक ठिकाणाहून निधी मिळेल. लव्ह लाईफ बद्दल बोलायचे तर या आठवड्यात तुमच्या प्रियकराबरोबर तुम्हाला चांगले क्षण अनुभवता येतील. मात्र भूतकाळात अडकून राहू नका. त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. अन्यथा भूतकाळातील गोष्टींमुळे नात्यातील अडचणी वाढू शकतात. तुमच्या जोडीदाराला पर्सनल स्पेस द्या. तुमचे विचार जोडीदारावर लादू नका. आरोग्याविषयी बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमचं आरोग्य सामान्य राहील. तरी महिलांना स्त्री रोग किंवा तापाशी संबंधित आजार होतील. काही लोकांना अल्सरची समस्या जाणवेल. तुम्ही भरपूर पाणी प्या आणि प्रथिनेयुक्त पदार्थ खा. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित ओम नमः भगवते वासुदेवाय नमःचा जप करा. कर्क राशी. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात आपण इतरांबद्दल सहानुभूती आणि नम्रता तुमच्या स्वभावात असेल. यामुळे तुमची प्रतिभा आणि प्रतिमा वाढेल. घरातील सुखसोयींशी संबंधित वस्तूंची खरेदी होईल. या आठवड्यात तुम्हाला वरिष्ठांकडूनही सहकार्य मिळेल. या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात सुरुवातीला तुम्हाला नोकरी व्यवसायात हितचिंतकांकडून सहकार्य मिळेल. करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. या आठवड्याची सुरुवात व्यवसायाच्या दृष्टिकोनातून फलदायी ठरणार आहे. या काळात तुम्ही नवीन व्यवसायातही हात आजमावू शकता. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांना या आठवड्यात तुम्हाला कुटुंबातील शुभ कार्यांवर किंवा कुटुंबासोबत, मित्रांसोबत फिरायला गेल्यावर तुमच्या खिशातून जास्त पैसे खर्च करावे लागतील, ज्यामुळे तुमचं बजेट बिघडू शकतं. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमचं लव्ह लाईफ चांगलं ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर केला पाहिजे. तुमच्या भावना आणि विचार जोडीदारावर लादू नका. तुमच्या जोडीदाराला काही पर्सनल स्पेस द्या.
या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात तेलकट आणि मसालेदार पदार्थांचं सेवन टाळा. आपल्या आहारात हिरव्या भाज्या आणि फळांचा समावेश करा, अन्यथा आजार उद्भवू शकतात. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. सिंह राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावं लागेल? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. हा आठवडा प्रेमसंबंधांच्या बाबतीत चिंतेने भरलेला असेल. प्रेमाबाबत अस्वस्थता जाणवेल. कुणामुळेही नात्यात भांडण करू नका. नात्यात मतभेद वाढेल. आळसपणा सोडावा लागेल. या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांचा नवीन आठवडा करिअरच्या दृष्टीने फार चांगला आणि प्रगतीचा असणार आहे. तुम्ही जे काम हाती घेतले त्यात तुमची प्रगती निश्चित आहे. विकासाच्या दृष्टीने तुमचा दृष्टिकोन देखील बदलत जाईल. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला अचानक अनपेक्षित धनलाभ होऊ शकतो. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमच्या आयुष्यात जोडीदाराचा सहभाग फार मोलाचा आणि महत्त्वाचा ठरणार आहे. तुमचे वैवाहिक संबंध खूप चांगले असतील. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्ही ध्यान, योगा आणि व्यायाम या गोष्टींकडे खास लक्ष दिलं पाहिजे, अन्यथा तुमची हाडं वयाआधीच कमकुवत होऊ शकतात. बदलत्या वातावरणानुसार तुमच्या जीवनशैलीतही बदल करायला शिका. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित रोज ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करा. कन्या राशी. या आठवड्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात नशीब आणि परिस्थिती तुमच्यासाठी उत्कृष्ट काळ निर्माण करत आहे.
सामाजिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात वर्चस्व आणि वर्चस्व राहील. विशेष कारण असल्यास तुमचे मनोबलही वाढेल. या आठवड्यात करिअरबाबत बोलायचे झाले तर या नवीन आठवड्यात नोकरीच्या ठिकाणी कोणी मोठ्या पदावर काम करत असेल तर त्याला त्याच्या कामावर लक्ष ठेवावं लागेल. जर एखादी नोकरी करणारी व्यक्ती नुकतीच नवीन नोकरीवर रुजू झाली असेल तर त्याने आपल्या वरिष्ठांशी गैरसंवाद टाळावा. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या नवीन आठवड्यात आर्थिकदृष्ट्या तुमच्या खर्चाच्या सवयी आणि गुंतवणुकीच्या पर्यायांचं परीक्षण करण्याची वेळ आली आहे. या आठवड्यात तुमचा अनपेक्षित खर्च होऊ शकतो, त्यामुळे पैशांबाबत सावधगिरी बाळगणं शहाणपणाचं ठरेल. आर्थिक सल्लागाराकडून सल्ला घेण्याचा विचार करा. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांसाठी तुमची लव्ह लाईफ अजून बहरण्यासाठी तुम्ही मेहनत घेतली पाहिजे. या आठवड्यात नातेसंबंधांसाठी हा आठवडा अनुकूल असेल. या आठवड्यात तुम्ही जोडीदाराशी अधिक मोकळेपणाने संवाद साधला पाहिजे. अविवाहित तरुणांनी तुम्हाला नातेसंबंधात नक्की काय हवं आहे याचं आकलन करावं. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या नवीन आठवड्यात तुमच्यावर कामाचा किंवा वैयक्तिक बाबींचा ताण जास्त असू शकतो. विश्रांती आणि स्वतःची काळजी घेण्यासाठी वेळ काढणं महत्त्वाचं ठरेल. ध्यान किंवा योग यासारख्या क्रियाकल्प केल्याने तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधरू शकतं. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. तूळ राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात तुमची दैनंदिन दिनचर्या आणि नियोजित रीतीने काम केल्याने तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यात मदत होईल. या आठवड्यात मुलांसोबत थोडा वेळ घालवल्याने त्यांचे मनोबल कायम राहील. कुठेतरी अडकलेले किंवा दिलेले पैसे परत मिळण्याची आशा आहे.
या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात नोकरीत बढती किंवा बदली होण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, परंतु यावेळी तुम्ही तुमचं कौशल्य सुधारण्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांना या आठवड्यात तुम्हाला चांगला आर्थिक लाभ होईल. या आठवड्यात वेळ तुमच्या बाजूने असेल. उत्पन्नात सुधारणा होऊन अडथळे दूर होतील. यश मिळेल. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर तुमची लव्ह लाईफ या आठवड्यात चांगली असेल. जोडीदारासोबतच्या नात्यात प्रेम आणि रोमांस वाढेल. तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या नवीन आठवड्यात तुमचं आरोग्य पूर्णपणे तंदुरुस्त राहील. वाहन चालवताना वाहतुकीचे नियम मोडू नका, अन्यथा तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित हनुमान चालिसाचे पठण करा. वृश्चिक राशी. या आठवड्यात तुमच्या राशीला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात काही दिवसांपासून तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ मिळण्याची अपेक्षा आहे. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याच्या सर्व पैलूंचा नीट विचार करा. या आठवड्यात करिअरबाबत बोलायचे झाले तर नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी नवीन संधींवर लक्ष ठेवा. नवीन आठवड्यात व्यावसायिक जीवनात आव्हानं वाढतील. व्यवसायात चढउतार येतील. टीमवर्कवर लक्ष केंद्रित करा. संयम राखा. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्हाला उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. दीर्घकाळापासून थकीत असलेले पैसे परत मिळतील. व्यावसायिकांना व्यवसाय वाढवण्यासाठी अनेक ठिकाणाहून निधी मिळेल. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर कौटुंबिक व्यवस्थेबाबत पती पत्नीमध्ये मतभेद होतील. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या लग्नाचे बेत आखले जातील. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमचं आरोग्य सामान्य राहील. तरी महिलांना स्त्री रोग किंवा तापाशी संबंधित आजार होतील. काही लोकांना अल्सरची समस्या जाणवेल. तुम्ही भरपूर पाणी प्या आणि प्रथिनेयुक्त पदार्थ खा. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित बजरंग बाणचे पठण करा.
धनु राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात या राशीचे लोक दिनचर्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करतील. यामुळे कामाची कार्यक्षमता सुधारेल. रखडलेल्या कामांना गती मिळेल. आज काम आणि मेहनत दोन्ही जास्त असेल. तुमच्या इच्छेनुसार यश मिळण्यासाठी तुम्ही उत्साहित असाल. या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर तुम्ही ऑफिसमधील पॉलिटिक्सपासून दूर राहणंच गरजेचं आहे. टीम प्रोजेक्टमध्ये सिनियर्सकडून तुम्हाला चांगली मदत मिळू शकते. तसेच जे उद्योगपती आहेत त्यांना आपल्या व्यवसायावर जास्त पैसा लावण्याची गरज भासू शकते. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्हाला छोट्या मोठ्या आर्थिक समस्या जाणवतील. तसेच आठवड्याबरोबर तुमचे दिवसही चांगले जातील. जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी हा आठवडा चांगला असणार आहे. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्ही एकमेकांच्या नात्याला अधिक वेळ देणं गरजेचं आहे. पार्टनरबरोबर कोणतीही गोष्ट व्यक्त करताना काळजी घ्या. तसेच जर तुमच्या दोघांचे विचार जरी सारखे नसतील तरी लगेच हायपर होऊ नका, शांतीने परिस्थिती हाताळा. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. काही या राशीच्या लोकांना त्वचेशी संबंधित समस्या, घशाशी संबंधित समस्या आणि ताप उद्भवण्याची शक्यता आहे. गाडी चालवताना सावधगिरी बाळगा, अन्यथा अपघात होण्याची शक्यता आहे. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित श्री विष्णू सहस्त्रनामाच्या स्तोत्राचे पाठ करा. मकर राशी. या आठवड्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात मुलांशी संबंधित चिंता दूर झाल्यामुळे आराम मिळेल. घरामध्ये शुभ कार्यक्रमांचे बेत आखले जातील.
धार्मिक किंवा आध्यात्मिक ठिकाणी थोडा वेळ घालवा. प्रलंबित पैसे मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांना हा आठवडा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा तसेच आव्हानात्मक असणार आहे, कारण तुमच्या नकळत अनेक समस्या एकामागोमाग येतील. तुम्हाला अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात या राशीच्या लोकांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे पैशांचं व्यवस्थापन नीट करायला शिका. तुमचे पैसे कधी, कुठे, कसे खर्च होतायत याचा वेळोवेळी पाठपुरावा घेत चला. तसेच पैशांची बचत करायला शिका, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमची अनेक नव्या लोकांशी ओळख होईल, पण या ओळखीचं लगेच प्रेमांतर रूपांतर होऊ देऊ नका. कोणत्याही नात्यात गुंतण्याआधी 100 वेळा विचार करा. तसेच तुमच्या मित्रांचा, कुटुंबियांचा देखील सल्ला घ्या. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांनी या आठवड्यात तुम्ही तुमच्या शारीरिक तसेच मानसिक आरोग्याचीही काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला जे काही आजार जाणवत आहेत त्यांच्या लक्षणांकडे लक्ष द्या. संतुलित आहाराचं सेवन करा. नियमित व्यायाम करा. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित श्री स्वामी समर्थ मंत्रचे पठण करा. कुंभ राशी. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात वैयक्तिक आणि सामाजिक कार्यात व्यस्त राहाल. काही लोक तुमच्या कामात अडथळे निर्माण करू शकतात, पण कोणाचीही पर्वा करू नका आणि कामावर लक्ष द्या. तरुणांना करिअरशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. या आठवड्यात करिअर बाबतीत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांसाठी या आठवड्यात व्यवसायात नशीब तुम्हाला साथ देईल. नोकरीत प्रगतीच्या भरपूर संधी मिळतील. पगारवाढ किंवा पदोन्नतीची शक्यता आहे. कामाच्या अतिरिक्त जबाबदाऱ्या तुम्हाला मिळतील. याशिवाय सर्व कामांचे चांगले परिणामही मिळतील. करिअरमध्ये नवीन यश प्राप्त होईल. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्हाला उत्पन्नाच्या अनेक स्रोतांमधून आर्थिक लाभ होईल.
कुटुंबासमवेत परदेश दौऱ्याची योजना तुम्ही आखू शकता. यासाठी तुमच्याकडे पुरेसा पैसा उपलब्ध असेल. काही लोक नवीन कार खरेदी करू शकतात. व्यावसायिकांना व्यवसाय वाढवण्याच्या नवीन संधी मिळतील. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या राशीच्या नात्यात लॉंग डिस्टन्समुळे प्रेम संबंधात अनेक अडचणींचा सामना करावा लागेल. कोणतंही काम बोलून नाही तर प्रत्यक्षात करून दाखवा. काही प्रेमसंबंध वैवाहिक नात्यात बदलतील. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर नवीन आठवड्यात तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. महिलांचा रक्तदाब वाढू शकतो किंवा श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. या आठवड्यात तेलकट आणि मसालेदार पदार्थांचं सेवन कमी करा. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित बजरंग बाण आणि हनुमान चालिसाचे पठण करा. मीन राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात तुम्ही खास लोकांशी संपर्क साधू शकता. जमिनीशी संबंधित कामांमध्ये गुंतवणुकीचे नियोजन सुरू असेल तर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. परदेशात जाण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात करिअरबाबत बोलायचे झाले तर या नवीन आठवड्यात तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये महत्त्वपूर्ण बदल घडताना दिसतील. तुमची स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही सतत प्रयत्नशील असाल. जर तुम्हाला नवीन कार्याची सुरुवात करायची असेल तर त्यासाठी हा आठवडा चांगला आहे. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर हा आठवडा आर्थिक दृष्टिकोनातून तुमचा दिवस फार खास असणार आहे. या काळात तुम्हाला धनलाभाच्या अनेक संधी मिळतील. आर्थिक बाबतीत दिग्गज व्यक्तींचा सल्ला नक्की घ्या. तसेच पैशांच्या बाबतीत व्यवहार करताना दिग्गज लोकांचा सल्ला घ्या. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांबरोबर इमोशनल बॉन्डिंग वाढणार आहे. जे सिंगल लोक आहेत त्यांची एका खास व्यक्तीशी मुलाखत होईल. तुमच्या लव्ह लाईफमध्ये महत्त्वपूर्ण बदल घडताना दिसतील. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या नवीन आठवड्यात तुम्ही शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
यासाठी रोज योग आणि मेडिटेशन करा. तसेच तुमच्या आहारात प्रोटीन, विटामिन्सयुक्त पदार्थ आणि न्यूट्रिशन्सचा समावेश करा. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित हनुमान चालिसाचे पठण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.